नमस्कार, मी रेखा लोले. मी एक गणपतीचे गीत गाणार आहे. पूजीन गणराया, पूजीन गणराया, वाहुनिया दुर्वा, मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा, मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा, मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा. पूजीन गणराया, पूजीन गणराया, वाहुनिया दुर्वा, मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा, मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा, मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा. दोन नयनांच्या लावून ज्योती ओवाळून आरती, दोन नयनांच्या लावून ज्योती ओवाळून आरती, भावभक्तीचे फुले वाहतो तुझिया चरणावरती, भावभक्तीची फुले वाहतो तुझिया चरणावरती. संकट रक्षी तू, संकट रक्षी शरण तुम्हाला, संकट रक्षी शरण तुम्हाला, करतो मी दवा. मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा, मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा, मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा. जीवनी माझ्या दुःख दाटले व्याकुळ हा जीव, जीवन माझ्या दुःख दाटले व्याकुळला हा जीव, अर्थ मनाने तुला पाहतो येऊ दे शिव शिव, अर्थ मनाने तुला पाहतो येऊ दे ना शिव. तव सेवेला चुकलो मुकलो, तव सेवेला चुकलो मुकलो, मार्ग मला दावा. मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा, मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा, मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा. 64 विद्या 64 कलानी तुझिया पाही ठेवा, 14 विद्या 64 कलांची तुझिया पाही ठेवा. सर्व साक्षी तू ओंकारेश्वर नाद ब्रह्म तू देवा, सर्व साक्षी तू ओंकारेश्वर नाद ब्रह्म तू देवा. नामे तुझिया नमतो गातो, नामे तुझिया नमतो गातो, भजनी रंग द्यावा.
मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा. मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा. मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा. पूजीन गणराया, पूजीन गणराया, वाहुनिया दुर्वा. मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा. मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा. मोदकांचा प्रसाद तुझला अर्पितो देवा. नमस्कार. अशीच नवनवीन गाणी ऐकण्यासाठी Aai Cha Marathi Katta या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.